हाय, हॅलो, नमस्कार. मी जया स्वागत करते आपले नव्याने एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे गुढीपाडवा, नवीन वर्ष. आपले मराठी नवीन वर्ष चालू झालेलं आहे. तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी सगळ्यांच्या दारासमोर गुढ्या उभारल्या जातात आणि सगळेजण गुढीला नवीन नवीन साड्या, कोऱ्या साड्या असतात त्या गुढीला नेसवतात. तर पहा, आमची पण तयारी चालू होती सकाळी सकाळी. आज सर्वजण लवकर उठलेले आहेत, नाहीतर 8, 8:30 वाजल्याशिवाय उठत नाही कोणीच, आम्ही तिघी सोडून. तर तिकडे बाहेर चालू होती तयारी गुढी उभारण्याची आणि घरामध्ये मी बनवत होते नाश्ता, कारण की माणसांना कामावर पण जायचं होतं. तर जायच्या अगोदर सगळेजण ते नाश्ता करून जातात. तर मी बनवले पोहे आणि शिवानीने बाहेर तोपर्यंत पूजेची तयारी केलेली आहे गुढीची. पहा किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि नाश्ता बनवल्याच्या नंतर मी पूजेचं ताट काढलं. तर माझी पण आज सकाळी सकाळी लवकर महादेवाची पूजा आणि तुळशीला पाणी घालून झालेलं होतं. त्यानंतर आम्ही तिघींचं चहा पाणी झालं आणि नंतर पुढच्या कामाला लागलो. तर इथं पहा, रांगोळ काढलेली आणि ताट पण काढून घेतलेले आणि या मोगऱ्याला फुलं होते, काही देवपूजेला वाहिले तर आणि काही होते ताटामध्ये ठेवायला. तसं ताट चांगलं पण दिसत नाही, तर थोडेसे होते तर दिसले तर तोडून घेतले फुलं. आणि आमची वाड्यामध्ये चूल मांडलेली आहे, त्यामुळे बाजूचे पत्र सगळे काळे झालेले आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्याला इग्नोर करा.
अजून काय पाहिजे? आणलाच नाही ना डब्बी.
आणि कारण दुसरीकडं गुढी उभारण्यासाठी अशी चांगली जागाच नव्हती, त्याच्यामुळे इथं प्लेन जागा होती, तर इथं गुढी उभारलेली आहे.
इकडं साडीच्या मिऱ्या घालून ठेवलेल्या आहे, आंब्याचे डाळे, लिंबाचे डाळा. पूजा, पूजा कशी करायची? इकडे पाय. कांदा खाऊ नाही ना, जे जे बापाला द्यायचं.
जवळ हा असंच ना.
काढून ठेवले का
ठीक आहे.
डाळे? गाठी?
गाठी दे ना. गाठी कशी?
अजून काय असतं? अजून काय असतं? याला कुंकू लावायचं नाही. याला याला
याला राहिला.
पाच. ए मुक्ताबाई, ए मुक्ताबाई.
साडीच्या मिऱ्या मी अगोदरच घालून ठेवलेल्या होत्या. तर कोरीच साडी आहे ही, माझ्या बड्डेला गिफ्ट आलेली. तर आम्ही दोघांनी गुढीला साडी नेसवली, गाठी लावली, लिंबाचे डाळे, आंबाचे डाळे.
रागी इकडे पाय. गुढी धर.
गार्गी काढे नको जाण कर तू.
थांब. मग
गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
म्हण ना.
तर पहा, आपली गुढी उभारून झालेली आहे आणि तिकडून ऊन येत असल्यामुळे एवढं काही क्लिअर दिसत नव्हतं. तर कशी वाटते आमची गुढी नक्कीच कमेंट करून सांगा. आज आम्ही केली सत्यनारायण पूजा.
त्या मालिनी विष्णुभूमीचे अशा नारायणा देवाधिवाचे दर्शन घेऊन त्याची त्याची सर्व स्तुती करण्यास आरंभ केला. नारद म्हणाले, वाचा व मन, शब्द व कल्पना त्यांच्या पलीकडचे ज्याचे रूप आहे, ज्याची शक्ती अमर्याद आहे, ज्याला आरंभ, मध्य व अंत नाही, जो निर्गुण आहे व सत्त्वरजस्त गुणांचा आत्मा आहे, जो सर्वांच्या आधी अस्तित्वात आलेला आहे, जो भक्तांच्या संकटाचा, दुःखाचा नाश करतो व विष्णूचा मी वंदन करतो. स्तुती ऐकून नंतर भगवान विष्णू नारदांना म्हणाले, महाभाग्यवंत नारदा, तू तेथे कोणत्या हेतूने आलेला आहेस? तुझ्या मनात काय आहे ते सर्व सांग, मी त्याचे उत्तर तुला देईन. तेव्हा नारद म्हणाले,
प्रसादासाठी शिरा भाजलेला आहे. इकडं पुऱ्या करते मी गरमागरम. इकडं वांग्याची भाजी झालेली आहे. हे बघा. या सर्वांनी श्रीखंड पुरी खायला.
तर आज नवीन वर्ष असल्यामुळे आम्ही सत्यनारायणाची पूजा पण वाचलेली होती आणि प्रसाद पण झालेला होता. आणि इकडं मी करते गरमागरम पुऱ्या. तर काहींचे जेवणंसुद्धा चालू होते. पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर आम्ही पण जेवणं करून घेतले.
इथे श्रीपती पूज भक्ती बाबा जय देव जय देव. विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळ अर्पण. घृतयुक्त शर्करा मिश्रित गोदुमर्चून प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय देव जय देव जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा जय देव जय देव.
तर घरचे सकाळचे सगळे कामं आटोपल्याच्या नंतर आम्ही गेलो सायंकाळचे 6 वाजता केंद्रामध्ये स्वामींच्या आरतीसाठी. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला सपोर्ट करा.
समोर समोर सरका, थोडं समोर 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 सरका, ताई सरका, मागे बसायला जागा, समोर समोर सरका.
आहे का?